राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. उदयनराजेंची अटक. मित्रांनो, खासदार श्री उदयनराजेंची अटक आणि सुटका ही बातमी वाचली आणि पोलीस अधीक्षक असतानाची मला ती सातारामधली पहाट आठवली. अकरा सट अकरा सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी देशभर खळबळ उडवून देणारी घटना घडली होती. ती घटना माझे पुस्तक नवी दिशा पोलीस प्रशासनाची दोन हजार तीनमध्ये सविस्प सविस्तरपणे प्रकाशित झालेली आहे. तिचा आशय पुढीलप्रमाणे. त्या पहाटे एक फिर्याद माझ्या हातात देण्यात आली. होती नव्हती ती झोप उडाली. नगरसेवक शरद लेवे यांचा खून झाल्याचे व युती सरकारमधील एक राज्यमंत्री व छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज श्री udyanraje हे त्यात प्रमुख आरोपी दाखवले होते. एवढी मुद्देसूद, संक्षिप्त व परिपूर्ण फिर्याद मी उभ्या नोकरीत माझ्या पाहिली नाही. नंतर समजले की ती अकरा वकिलांनी एकत्र बसून बनवली होती. त्यानंतर बातमी मिळाली की श्री अभयसिंह राजे udyanraje महाराजांचे चुलते यांच्या नेतृत्वाखाली हजारेक लोकांचा जमाव जमला असून आरोपी उदयनराजेंना अटक केली नाही तर सातारा पेटेल अशा प्रकारच्या धमक्या देखील त्या ठिकाणी दिल्या जात होत्या. त्याचवेळी दुपारी बातमी धडकली की राणीसाहेब उदयनराजे यांच्या आई मातोश्री यांच्यासोबत मोठा जमाव जमलाय आणि जर राजेंना अटक केली तर शहर पेटेल अशा घोषणा देते. प्रचंड तणाव वाढला. तीन तासानंतर मतदान सुरू होणार होतं. मोठीच गंभीर परिस्थिती होती. मग मी खुर्चीवर डोळे मिटून बसलो. शहर पेटलेलं, लाठीमार, अश्रुधूर, गोळीबार, मग दंगलीची न्यायालयीन चौकशी, त्यामध्ये मी पिंजऱ्यात उभा, तिथं पोलीस दल, सातारा पोलीस माझा बचाव करतोय. हे डोळ्यापुढून सरकले आणि उत्तर सापडले. अटक केली तरी दंगल होणार, नाही केली तरी दंगल होणार. पण अटक करून दंगल झाली तर कायद्याचे पालन केल्याचे श्रेय मला मिळणार होते, नाहीतर कर्तव्याच्या चुकीचा ठपका माझ्यावरती आला असता. D Y S P Mutyal, inspector सुर्वेंना मी सूचना दिल्या. उदयनराजे हजर झाले. हजर झाल्या झाल्या उदयनराजेंनी प्रश्न केला, Why have you called me here? आल्याबरोबर त्यांनी प्रश्न केला. मी फिर्याद वाचून दाखवली. हे सर्व साफ खोटं आहे एस पी साहेब, तुम्ही नवीन आहात. हे कुंभाड माझ्या चुलते अभयसिंह राजेंनी रचलेलं आहे. आमचा जुना वाद चालू आहे वगैरे. आम्ही गोळा केलेला पुरावा त्यांना सांगितला. जुंजूमुंजू होईपर्यंत वाद वाढ वाढत चालला होता. मी निर्दोष आहे, मी निघालो असं म्हणाले आणि उदयनराजे निघायला निघाले. मी त्यांना बजावलं, Mister Udayanraje, you cannot go, now you are under arrest.
त्यांना क्राईम ब्रँचमध्ये ठेवण्यात आलं. राणीसाहेब मोठा मोर्चा घेऊन आल्या. राणीसाहेब फार कडक व आक्रमक स्वभावाच्या आहेत अशी माहिती मला पुरवण्यात आली होती. राणीसाहेबांची सर्व बाजून ऐकून घेतली. आमचे लोक बघून घेतील वगैरे असा प्रकारचा त्यांचा आक्रमक पवित्रा होता. मीही माझी बाजू सांगितली. तुमच्या लोकांनी गडबड केली तर गुन्हे तुम्ही व तुमच्या मुलाने घडवले असे आरोप होतील, तुमच्या अडचणी वाढतील, तुमच्या लोकांना घरी जाऊन तुम्ही शांत राहायला सांगा. मध्येच फोन वाजत होते. प्रदीर्घ चर्चेनंतर राणीसाहेबांमधला एक आईपणाचा आई जागृत झाली ते मला जाणवलं. पुन्हा फोन खणाणला, तो मी उचलला. मी महाराष्ट्राचा गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री बोलतोय. पलीकडून आवाज आला. मी म्हणालो, गुड मॉर्निंग सर. खोपडे, तुम्ही उदयनराजेंना अटक केली आहे खरं आहे का? होय सर. मी. पलीकडून आवाज आला, का? फिर्यादीमध्ये त्यांचं नाव आहे सर. त्याशिवाय उद्या, एवढंच मी बोलता समोरून आवाज आला, उद्या फिर्यादीमध्ये उद्या फिर्यादीमध्ये माझे नाव टाकले तर मलाही अटक करणार का? शिवाय तीन प्रत्यक्ष साक्षीदार आहेत, हिंसक जमावामध्ये ते होते अशी आमची खात्री पटलेली आहे. पलीकडून आवाज आला, उद्या माझ्याविरुद्ध खोटे साक्षीदार उभे केले तर तुम्ही मलाही अटक करणार का? You are always against me and my party. Nanded S P असताना आमची वादावादी झाली होती. मुंडेसाहेब हे तर हे खरे तर एक उमदा व मोठ्या मनाचा माणूस होता, पण अधिकाऱ्यांशी वागण्याची त्यांची एक वेगळी स्टाईल असायची. खोपडे, मला माहीत आहे तुम्ही बारामतीचे आहात व राष्ट्रवादीचे बगलबच्चे आहात. पलीकडून फोन जोरात आपटल्याचा मला आवाज आला. Media, D G P office, राजकारणी यांचे फोन. राणीसाहेब यां इतरांशी चर्चा चालू असता एक स्पेशल ड्युटी शिपाई कानाजवळ येऊन कुजबुजला, सर, लोकांच्या मध्ये अशी चर्चा आहे की राजाला दोन खून माफ असतात, इथे तर एकच खून झालाय. एव्हाना मतदान सुरू झालं होतं. शरद लेवेंची प्रेतयात्रा दोन हजारांच्या लोक दोन हजार लोकांसह तणावात सुरू झाली. स्मशानात जाण्याऐवजी प्रेत माझ्या कार्यालयाच्या दारात घेऊन आले. अभयसिंह राजेंनी जमावापुढं भाषण केले की मुख्य आरोपीला अद्याप अटक केलेली नाही व केली असल्यास आरोपीला बेड्या घातलेल्या अवस्थेत जमावाला दाखवा, त्याशिवाय आम्ही प्रेत हलवणार नाही. मग मी जमावापुढं भाषण केलं. मुख्य आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. पाच जणांचं शिष्टमंडळ येऊन खात्री करू शकतात, पण बेड्या घातलेल्या अवस्थेत आरोपीला दाखवण्याची प्रथा नाही आणि तसं मी करणारही नाही, मी दाखवणार नाही. त्यावर अभयसिंह राजेंनी भाषण केलं, बेड्या घातलेल्या अवस्थेत आरोपीला दाखवल्याशिवाय आम्ही प्रेत हलवणार नाही. suresh khopde हे S P, B J P व शिवसेना धार्जिन आहेत. आमचे सरकार आल्यावर त्यांच्याकडे आम्ही बघून घेऊ.
शेवटी संध्याकाळी मतदान पार पडलं. एक मंत्री व छत्रपतींचे वारसांना अटक करून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही हे पाहून यू पी व बिहारच्या निवडणूक निरीक्षकांनी मला मिठी मारली. पण रात्रीच्या बातम्यात निवडणूक आयोगानं कलेक्टर साताऱ्याचेही अभिनंदन केले. युतीचं सरकार जाऊन आघाडीचं सरकार आले. आमच्या बारामतीचे श्री अजित पवार साताराचे पालकमंत्री बनले. suresh khopde हा शिवसेना बी जे पीचा माणूस आहे असं ठरवून निवडणुकीनंतर तीन महिन्यात व एकूण न नोकरी सात महिन्यात माझी सातारामधून उचलबांगडी झाली. बदली का केली याचे उत्तर ना सरकारने दिले ना इलेक्शन कमिशनने दिले. सातारा पोलीस दलाने मला निरोप दिला. त्यातील दोन शेरे आजही लक्षात आहेत. एक जण म्हटला, साहेब दीड दिवस तुम्ही एका खुर्चीवर बसून होता पण तुम्ही आमच्यावरती एकदाही रागावला नाही. दुसरा म्हणाला, एवढं काम केल्यावर तुमची बदली व्हायला नको होती साहेब, तरी पण एस पीला पाठ ए एस पीला पाठीचा कणा असतो हे तुम्ही दाखवून दिलेत. निवृत्ती वेतना इतकेच ते दोन शेरे मला महत्त्वाचे वाटतात. मित्रांनो, ही हा जो लेख आहे हे आपले माजी पोलीस अधिकारी suresh khopde यांनी लिहिलेला हा शेरा आहे, ही हा लेख आहे. हे तुमच्यापर्यंत सांगण्याचा अर्थ हा एकच होता की छत्रपती उदयनराजे भोसले यांना ज्यावेळेला अटक झाली आणि त्यावेळेला साताऱ्याचे पोलीस एस पी होते suresh khopde, जे आता माजी अधिकारी आहेत. उदयनराजेंना अटक केल्यानंतर राज्याचा गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री एस पींना फोन करून धमकावतात. धमकावतात म्हणजे त्यांची ती बोलायची स्टाईल होती. ते म्हणजे gopinath munde, स्वर्गीय लोकनेते gopinath munde. त्यांचा आज विशेष हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा आणि ही गोष्ट तुम्हाला आठवण करून किंवा सांगून देण्यापाठीमागची गोष्ट ही आहे की आज स्वर्गीय लोकनेते gopinath munde यांची जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्यांनी अगदी मुलाप्रमाणे ज्यांच्यावरती प्रेम केलं ते आपल्या साताऱ्याचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज udyanraje bhosle यांचे यांच्या संबंधाची ही पोस्ट होती, ही लेख होता. खरं तर हा लेख सुरेश खोपडेजी माजी माजी पोलीस अधीक्षक आहेत, त्यांच्या वॉलपेपरवर आहे. मी त्याचा लिंक देखील तुम्हाला खाली पाठवेल. खरंच एक वेगळा सा म्हणजे समाजकारणातला आणि राजकारणातला एक समतोल रा राखणारा म्हणा किंवा एक निखळपणे वाहणारा झरा म्हणून आपण स्वर्गीय gopinath munde यांच्याकडे बघतो. आणि आज स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांना आठवण काढताना किंवा त्यांना श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली देताना आपण ही गोष्ट नक्की आठवली पाहिजे की udyanraje bhosle यांच्यावरती gopinath munde यांचं किती प्रेम होतं, पुत्रवत प्रेम होतं.
आणि म्हणून माझ्याकडून आपल्या पूर्ण अमोल कोळेकर पाटील या पूर्ण यूट्यूब परिवाराकडून, इंस्टाग्राम परिवाराकडून स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज त्यांची जयंती आहे. तुम्हाला हा लेख कसा वाटला, गोपीनाथ मु gopinath munde यांचं कार्य कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.